नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मक्याचं कणीस आणि याचं फायदे बघणार आहोत. मंडळी, आता नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता बाजारामध्ये मक्याचं कणीस विकायला येतं. पण मंडळी, ह्याच मक्याच्या कणसापासून आपल्या शरीरासाठी किती फायदे आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, प्रत्येक ऋतूची एक वेगळीच मजा असते. आता पावसाळा सुरू आहे, त्यामध्येही एक वेगळाच आनंद आहे. पावसाळी पर्यटन म्हणजे ह्या दिवसातले सगळ्यात मोठं आकर्षण आहे. आता काही प्रसिद्ध ठिकाणी आहेतच की त्या ठिकाणी पावसाळ्यात भेट द्यायलाच हवी, पण त्यासोबतच या दिवसात वातावरण एवढं बदलून गेलेलं असतं की प्रत्येक शहराच्या आसपासचा निसर्ग हे अगदी हिरवागार होऊन जातो. हा हिरवागार निसर्ग पाहायला मग आपुसच आपण सगळे तिथे जातो आणि एरवी ओसट पडलेल्या त्या ठिकाणाला पावसाळ्यात एकदम पर्यटनाचा स्थळाची दर्जा मिळून जातो. पण मंडळी, अशा छोट्या मोठ्या ठिकाणी गर्दी होऊ लागली की तिथं आपोआपच काही खाद्यपदार्थ विक्रेतेही येतातच. त्यामध्ये पावसाळ्यात सगळ्यात अग्रणी असतात ते म्हणजे गरम गरम भट्टा किंवा मक्याचं कणीस विकणारे. ह्या गाड्यावर या दिवसात खूप गर्दी असते, कारण रिमझिमणाऱ्या पावसात मका खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर मंडळी, यामध्ये दादा मक्याचा कणीस खाण्याचे आपले आरोग्यदायी फायदे खूप महत्त्वाचे आहे. मंडळी, कणीस तुम्ही भाजलेले खा किंवा मग उकडलेले खा, ते छानच लागते. हे कणीस फक्त रसंतृप्ती करत नसून नाही तर ते आरोग्यासाठी अतिशय गुणकारी ठरतं. ते खाल्ल्यामुळे शरीराला नेमकं काय काय फायदे होतात ते आता सर्वप्रथम बघूयात. मक्याच्या कणसामधून भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी मिळतं. व्हिटॅमिन ए डोळ्यासाठी चांगलं असतं, तर व्हिटॅमिन सी रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. आता व्हिटॅमिन सी त्वचेसाठी अतिशय उत्तम असतं. व्हिटॅमिन ए प्रमाणेच बीटा कॅरोटीनही मक्याच्या कणसामध्ये चांगल्या प्रमाणात असतं. आता डोळ्याच्या आरोग्यासाठी ते खूप गरजेचं असतं, त्यामुळेच मक्याचं कणीस हे दिवसात मुलांनाही खायला हवं. आता मक्याचं कणीस जर उकडून खाल्लं तर पोटासाठी खूप दमदार होतं. ते खाल्ल्यानंतर बराच वेळ भूक लागत नाही, त्यामुळे वजन कमी करण्यासाठीही ते फायदेशीर ठरतं. आता मंडळी, फायबर आणि व्हिटॅमिन्स भरपूर असलेल्या मक्याचं कणीस रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतं. तर मंडळी, अशा स्वरूपात हे मक्याचं कणीस खाण्याचं आपल्याला फायदे आहे. त्यामुळे तुम्ही जर बाजारामध्ये गेले किंवा कुठे फिरायला गेले तर हे मक्याचं कणीस आवर्जून खा, याच्यामुळे तुमच्या शरीराला खूप सारे फायदे होऊ शकतात. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.